आता पुढची महत्त्वाची बातमी, मुंबईतल्या शिवाजी पार्कवरच्या मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरेंची तोफ पंतप्रधान नरेंद्र modi आणि भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्यावरतीच धडाडली. modi शहा जोडगोळी देशासाठी घातक आहे, त्यामुळे modi मुक्त भारत अशा नव्या पर्वाची सुरुवात करूयात अशी घोषणा राज ठाकरेंनी केली. देश modi मुक्त करण्याचं उद्दिष्ट ठेवा, त्याचा फायदा cogress आणि राष्ट्रवादीला झाला तर झाला असं देखील राज ठाकरे म्हणाले. तसंच पुन्हा फेकू पंतप्रधान निवडण्यापेक्षा cogress अध्यक्ष राहुल गांधींना पंतप्रधान म्हणून संधी द्यायला हरकत नाही असं आवाहन राज ठाकरेंनी मतदारांना केलंय.
यानंतरच्या क्षणाची.
हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, वैभवशाली सत्तेचं आणि modi मुक्त भारताचं जावो एवढीच फक्त एक इच्छा व्यक्त करतो. मग उद्या जर समजा या देशाचा पंतप्रधान राहुल गांधी जर समजा झाला, नाहीतरी प्रयोगच करायचेत ना देशावर. एक प्रयोग आम्ही नरेंद्र मोदींचा पाहिला ज्यांनी देश खड्ड्यात घातला. राहुल गांधी पंतप्रधान होऊ देत, आम्हाला बघू देत. उद्या जर समजा या देशाच्या नशिबामध्ये चांगली गोष्ट असेल तर त्यांच्या हातून या देशामध्ये काही चांगली गोष्ट घडू शकते. पंतप्रधान हा या देशाला पर्याय कधी दिला कधी होता? कोणी दिला होता? कोणीच दिला नव्हता. तुम्हाला माहिती पण नव्हतं की या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहेत म्हणून. पण ही जोडगोळी ही या देशाला घातक आहे. या देशातल्या तरुणांना जर समजा लोन हवं असेल बँकांकडनं, सरकारी बँकांकडनं लोन हवं असेल तर त्याच्यासाठी ते लोन अप्रूव्ह करण्यासाठी म्हणून या कंपनीला एक हजार आठशे रुपये हे या कंपनीला भरायचे. ही एक खाजगी कंपनी दोन हजार पंधरा साली सुरू झाली. त्याच्यात त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जिनात विकासभाई शहा एकतीस मार्च दोन हजार पंधराला डायरेक्टर झालेत. विकास मणिलाल शहा डायरेक्टर झाले चोवीस ऑगस्ट दोन हजार सोळाला. आणि त्याच्यानंतर अखिल हंडा हे नॉमिनी डिरेक्टर आहेत, चार सप्टेंबर दोन हजार अठराला झालेले आहेत. तुम्हाला तुमचा उद्योग स्वतःचा सुरू करण्यासाठी म्हणून तुम्ही बँकेकडे लोन मागायचं, परंतु त्यातले एक हजार आठशे समथिंग काही असे काही रुपये या कंपनीला भरायचे, त्या कंपनीचं अप्रुव्हल आणायचं, मग तुम्हाला पैसे मिळणार. ही अहमदाबाद स्थित कंपनी आहे. ही कोण आहेत माणसं? योजना सरकारची. देशातल्या तरुणांनी पैसे कोणाला भरायचे आहेत? हजार हजार रुपये ते एका खाजगी कंपनीला. आणि हे जे आहेत अखिल हंडा, हे दोन हजार चौदाच्या त्यांच्या नरेंद्र मोदींच्या कॅम्पेनच्या वेळेला हे हाँगकाँगला राहायचे. हाँगकाँगमधनं तिकडनं राजीनामा देऊन हे ते काय modi मुवमेंट वगैरे ज्यावेळेला होती त्या सगळ्या गोष्टीमध्ये हे सामील झाले. ते ह्याचे डिरेक्टर आहेत. ही निवडणूक न लढवता महाराष्ट्रभर प्रचार करणं हे आज जे देशावरती जे संकट आलेलं आहे दोघांचं, नरेंद्र modi आणि अमित शहा या दोन माणसांचं या देशावरती जे आलेलं संकट आहे हे दूर होण्यासाठी म्हणून जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे राज ठाकरे प्रयत्न करणार. त्याचा जर फायदा काँग्रेसला आणि ncp ला झाला तर झाला, आणि महाराष्ट्रामध्ये फायदा व्हायचा असेल तर तो त्यांनाच होईल. हे दोन हजार चौदाच्या त्यांच्या नरेंद्र मोदींच्या कॅम्पेनच्या वेळेला हे हाँगकाँगला राहायचे. हाँगकाँगमधनं तिकडनं राजीनामा देऊन हे ते काय modi मुवमेंट वगैरे ज्यावेळेला होती त्या सगळ्या गोष्टीमध्ये हे सामील झाले. ते ह्याचे डिरेक्टर आहेत. या लोकांना म्हणजे उद्या आज माहित आहे किती लोकांनी अर्ज केले असतील या देशामध्ये. या देशाची लोकसंख्या साधारणपणे सव्वाशे कोटी, एकशे तीस कोटी आहे. एकशे तीस कोटी लोकसंख्येमध्ये एक कोटी मुलांनी तरी समजा ऍप्लिकेशन केलं असेल तरी साधारणपणे हा
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.